आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खाता येतील असे मस्त खमंग खुसखुशीत असे लाल भोपळ्याचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. तर जरूर अशा पद्धतीने हे थालिपीठ तुम्ही करून बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण लाल भोपळ्याचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. तर इथे साधारण पाव किलो मी लाल भोपळा घेतलेला आहे, पण ह्याच्यातला अर्धाच भोपळा मी वापरणार आहे. तर तो आधी सुरुवातीला कट करून घेते आणि जी भोपळ्याची मागची साल असते तर ती सुद्धा काढून घ्यायची आहे. आता भोपळ्याची मागची साल काढून झाली की हा भोपळा आपल्याला व्यवस्थित खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर बघू शकता तिथे तुम्ही मस्त असा लाल भोपळा हा खिसणीने मी लांब लांब असा खिसून घेतेय. तर इथे हा लाल भोपळा मी इथे खिसून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे एक पांढरा कांदा मी घेतलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तुम्ही नॉर्मल कांदा वापरला तरीसुद्धा चालू शकतं. तर हा पांढरा कांदा सुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा सुरुवातीला धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण काही बुरशी असेल तर ती निघून जाते. आता कांदा बारीक चिरून झाला की एका परातीमध्ये एक कप किंवा एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ होतं, त्यासाठी दोन टीस्पून इथे आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर पाव चमचाच इथे ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव किंवा त्याचा स्वाद खूप सुंदर उतरतो कोणत्याही पदार्थामध्ये. त्यानंतर एक छोटा चमचा तीळ घालायचे आहेत. त्यानंतर इथे धने आणि जिरे भाजून त्याची भरड केलेली आहे, तर एक चमचा ती घालूयात. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये हा बारीक चिरलेला पांढरा कांदा घालूयात. त्यानंतर खिसून घेतलेला लाल भोपळा घालायचा.
त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. दाबून दाबून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने दाबून दाबून मिक्स केलं की छान असं कांद्याला आणि या लाल भोपळ्याला पाणी सुटतं. आता हे दाबून दाबून व्यवस्थित मिक्स करून झालं की थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण दोन ते तीन टेबलस्पूनच मी यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही नाही घातलं आणि भोपळ्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये वा वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक सैलसर गोळा इथे मळून तयार करतेय. अजिबातही घट्ट गोळा मळायचा नाही. तर बघू शकाल सैलसर गोळा इथे मळून तयार आहे. घट्ट गोळा मळला तर थालिपीठ थापायला त्रास होतो, म्हणून शक्यतो सैलसरच गोळा आपल्याला व्यवस्थित इथे मळून तयार करायचा आहे. आता तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत थालिपीठ त्या हिशोबाने ह्याच्यातले गोळे काढून घ्यायचे. हे बघा, अतिशय चवदार लागतात हे थालिपीठ, जरूर अशा पद्धतीने करून बघा. आता गोळे काढून झाले की एका तव्याला एक चमचाभर तेल व्यवस्थित ब्रश करून घ्यायचं. तुम्ही सुती कापडावर थालिपीठ थापून घेतले तरीसुद्धा चालू शकतं. तर आता हे तेल व्यवस्थित तव्याला मी लावून घेतेय. तव्यात घालणं मला सोयीस्कर पडतं म्हणून मी तव्यात घालून घेतेय. आता तेल व्यवस्थित सगळीकडून ब्रश करून झालं किंवा पसरवून झालं की ह्याच्यातला एक गोळा घ्यायचा. हा गोळा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि हाताने व्यवस्थित प्रेस करत करत शक्य होईल तेवढं पातळ थालिपीठ आपल्याला पाण्याचा हात लावून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. अजिबातही थालिपीठ जाड ठेवू नका, असं पातळसरच थालिपीठ थापून घ्या, म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर यामध्ये काही छिद्र करून घ्यायचे, कारण ह्याच्यामध्ये तेल सोडल्यानंतर थालिपीठ खरपूस भाजण्यास मदत होते. पाण्याचा हात लावून हे छिद्र व्यवस्थित करून घेतले. त्यानंतर आता गॅस चालू करूयात आणि हा तवा आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे आणि मीडियम आचेवरती व्यवस्थित हे थालिपीठ भाजून घ्यायचं आहे. आता थोडीशी वरची साईड सुकायला सुरुवात झाली की या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. साईडनी सुद्धा थोडंसं कडेने तेल सोडून घ्यायचं, म्हणजे थालिपीठ छान खरपूस भाजल्यास मदत होते.
तर आता एक साईड व्यवस्थित छान अशी खरपूस भाजून घ्यायची. एक साईड आता व्यवस्थित खरपूस अशी भाजून झाली की आता हे थालिपीठ आपण पलटवून घेऊयात. इझिली सुटून येतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे थालिपीठ पलटवून घेऊयात. मस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि किती खरपूस असं भाजल्या गेलेलं आहे. आता दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. आता थोडंसं या साईडने सुद्धा या छिद्रांमध्ये तेल सोडून घ्यायचं, म्हणजे खालची साईडसुद्धा व्यवस्थित खरपूस भाजण्यास मदत होते. आता ही साईडसुद्धा छान व्यवस्थित भाजून घेऊयात आपण. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कधीही हे थालिपीठ तुम्ही करू शकता. तर आता खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात. जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस होईपर्यंत हे थालिपीठ भाजून घ्यायचं. दोन्ही साईडनी थालिपीठ भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे थालिपीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि हे थालिपीठ अजिबातही सॉगी होणार नाही. मस्त. तर अशा पद्धतीने इथे आपलं हे थालिपीठ बनवून तयार आहे. या थालीपीठासोबत इथे घरचंच लोणचं दिलेलं आहे. यावरती तुम्ही लोण्याचा गोळा घालून जरी खाल्लात तरीसुद्धा हे थालिपीठ अतिशय सुंदर लागतं. लिंबाच्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, आंब्याच्या लोणच्यासोबत खाऊ शकता, लोण्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. अतिशय चवदार लागतात. जरूर अशा पद्धतीने हे थालिपीठ करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, त्यांनासुद्धा आवडतील ह्याची खात्री आहे. तर जरूर करून बघा.